हाय मित्रांनो, माझ्या गावातलं अतिशय जुनं आणि प्राचीन असं श्री शांतेश्वर मंदिर आज तुम्हाला दाखवतो मी. चला, हे पहा, हे मंदिराचं गेट आहे. हे आतमध्ये मंदिर. खूप जुनं असं एकदम ऐतिहासिक, खूप असं बघण्यासारखं आहे, खूप सुंदर आहे. हे बेलवृक्ष, हे आतमध्ये मंदिर. हे पहा मित्रांनो, सुंदर अशी देवाची मूर्ती आहे. श्री शांतेश्वर असं या देवाचं नाव आहे. मंदिराबाहेर इथून नवसाचे पोर असे वरून टाकले जातात खाली, म्हणजे असं काहीतरी धरलं जातं आणि त्याच्यात मुलं वगैरे टाकली जातात. सुंदर आहे पहा. कसं काय वाटलं मित्रांनो, नक्की कमेंटमध्ये सांगा.